भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर डॉक्टर सुजय विखे पहिल्यांदाच नगरमध्ये दाखल झाले. विखे यांनी भाजपाचे विद्यमान खासदार दिलीप गांधी यांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली असून तसा निरोपही गांधी यांना पाठवलाय. दरम्यान दिलीप गांधी दिल्लीला रवाना झाल्याचं सूत्रांनी सांगितलं. तर विखे यांनी गांधी यांच्याकडे भेटीची वेळ मागितली आहे. खासदार गांधी विखे यांना भेट देणार का याबाबत अद्याप चित्र स्पष्ट होऊ शकलं नाही. तर विखे दुपारी दीडच्या सुमारास मुंबई येथून हेलिकॉप्टरनं विळद घाटामध्ये दाखल झाले. त्यांचं कार्यकर्त्यांकडून जल्लोषामध्ये स्वागत करण्यात आलं. त्यानंतर विखे यांनी अहमदनगर शहरातील शिवसेनेचे उपनेते अनिल राठोड आणि भाजपाचे जिल्हाध्यक्ष भानुदास बेरड यांची भेट घेतली.
महत्वाची अशी निवडणूक आहे का हा संपूर्ण देश वेगळ्या पुलवामा हल्ल्यानंतर एक वेगळ्या मनस्थितीत आलेला हा देश आहे आणि म्हणून आता देशाला सक्षम असा नेता पाहिजे, देशाला सक्षम असा पंतप्रधान पाहिजे आणि सक्षम असा पंतप्रधान मला वाटतं या देशामध्ये मोदीशिवाय दुसरा कोणी असू शकत नाही. आपण पाहिलं असेल का साडेचार वर्षामध्ये त्यांनी जे केलेलं आहे ते मला मला वाटतं गेल्या साठ वर्षामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीने काहीच केलं नाही. साठ वर्ष या देशामध्ये तुम्ही सत्ता भोगली आणि त्याच्यानंतर साडेचार वर्षाचा हिशेब तुम्ही विचारताय. खरं म्हणजे तुम्ही तुमचा हिशेब द्या साठ वर्षाचा, नंतर साडेचार वर्षाचा हिशेब मागा. इतक्या योजना आपण पाहिल्या असेल तर कुठंच नाही. आणि म्हणून या सगळ्या योजना एकदम सक्षम मनुष्य जो दिवस रात्र एक करून या देशासाठी लढतो, आम्हाला देशाचा विचार करायचा आणि म्हणून असा तरुण उमेदवार या नगर शहरामधून लोकसभेवर जावा. शेवटी आम्ही शिवसेना भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, आम्ही आदेश मानणारे, आम्ही उद्धव साहेबांचे आदेश मानणारे कार्यकर्ते आणि म्हणून जो आम्हाला आदेश वरून आलेला त्याच पद्धतीने या नगर शहरामध्ये आम्ही काम करणार आहोत.
आज जे सुजय विखे साहेब भेटायला आले होते, काय चर्चा काय झाली थोडक्यात?
नाही, चर्चा काय नाही, त्यांनी सदिच्छा भेट होती. मी माझा वाढदिवस बारा तारखेला माझा वाढदिवस होता आणि बारा तारखेला त्यांनी प्रवेश केला म्हणून माझं मला सत्कार करण्यासाठी ते आले.
म्हणजे शिवसैनिक खंबीरपणे पाठीशी आहेत.
आम्ही आदेश मानतो खंबीरपणे पाठीशी. आमचे उद्धव साहेब जसं म्हणतील त्याच पद्धतीने.
दीपक कासवासह Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.